नागपूर विभागातील I T आयकरता खास गडचिरोली जिल्ह्याकरता संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर एक पाऊल पुढे. दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोज शुक्रवारला बारा वाजता शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, गडचिरोली येथे वेल्डर फिटर ट्रेड पास झालेल्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी कॅम्पस मुलाखतीचे आयोजन दुपारी बारा वाजता केले गेले आहे. पेब three sixty degree solution private limited, Gumthala Bhandara road, Nagpur या कंपनीकरिता वेल्डर फिटर या ट्रेडसाठी I T I pass out झालेले विद्यार्थी, फ्रेशर किंवा अनुभवी विद्यार्थ्यांसाठी pre engineering building three sixty degree solution private limited ही कंपनी आपल्यासाठी एक उत्तम करिअरची संधी घेऊन येत आहे. या कंपनीमध्ये वेल्डर फिटर व्यवसायातील फ्रेशर आणि अनुभवी प्रशिक्षणार्थ्यांसाठी जॉबची, ॲप्रेंटिसची संधी आहे. फ्रेशर प्रशिक्षणार्थ्यांना ॲप्रेंटिसची संधी आणि अनुभवी प्रशिक्षणार्थ्यांना जॉबची संधी pre engineering building three sixty degree solution private limited ही कंपनी आपल्यासाठी घेऊन येत आहे. अजूनपर्यंत राज एज्युकेशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, गडचिरोली हे आपल्यासाठी कॅम्पस मुलाखतीचे आयोजन करीत आहे दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोज शुक्रवारला दुपारी बारा वाजता. तेव्हा गडचिरोली जिल्ह्यातील धानोरा, आलापल्ली, सिरोंचा, भामरागड आणि परिसरातील I T आयचे प्रशिक्षणार्थी जे वेल्डर फिटर व्यवसायामध्ये उत्तीर्ण झालेले आहेत, अशा फ्रेशर आणि अनुभवी प्रशिक्षणार्थ्यांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे. Pre engineering building three sixty degree solution private limited ह्या कंपनीमध्ये प्रशिक्षणार्थ्यांसाठी क्वार्टरची सुविधासुद्धा करून देण्यात येत आहे. पेब थ्री सिक्स्टी डिग्री सोल्युशन ही कंपनी नामांकित कंपनी आहे आणि या कंपनीमध्ये अत्याधुनिक मशीनवर आपल्याला काम करण्याची संधी आहे. या अनुभवाचा फायदा आपल्या करिअरमध्ये, आपले करिअर घडविण्यासाठी निश्चितच होईल. तेव्हा वेल्डर फिटर व्यवसायातील प्रशिक्षणार्थ्यांनी दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोज शुक्रवारला दुपारी बारा वाजता शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, गडचिरोली येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. येताना कॅम्पस मुलाखतीची तयारी करून यावे, सोबत आपले रिझ्यूम घेऊन यावे, असे आवाहन संस्थेचे प्राचार्य श्री चौधरी साहेब यांनी केले आहे. तर चला मग, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, गडचिरोली येथे कॅम्पस मुलाखतीमध्ये सहभागी होण्यासाठी दिनांक तीस मे दोन हजार पंचवीसला दुपारी बारा वाजता. धन्यवाद.